त्याची कोण नसते त्याची रश्मिका असते.
Thank you so much. पुन्हा ऐकायचं. काय म्हटलंयस तू?
त्याची कोण नसते त्याची रश्मिका असते.
वा, हे viral होणार आहे. <chuckles>
मी बोलताना गोली ग झापूक झुपूक झापूक झुपूक, मी बोलताना गोली ग झापूक झुपूक झापूक झुपूक, मी फालतोला गोली ग झापूक झुपूक झुपूक झुपूक. ओम नम शिवाय. बाप्पा पार्वती मम्मी गणपती भाऊ कार्तिक भाऊ गौरी दिदी, अख्ख्या देवांचा आशीर्वाद, अख्ख्या देवींचा आशीर्वाद. आई मरे माता. ओम नम शिवाय. शिव शंभो हर हर महादेव. लय आवडले, आग आग टाकली नुसती, शिट्ट्या बिट्ट्या वाजल्या, मला बी जोश येतो.
आवडलं ना? हो ना?
मग मी काय थांबतो होय, ज्या क्या पॅटर्न मध्ये मारतो मार्केट हलवून टाक.
वा.
मला इंग्लिश शब्द येत नाही, पण आता तुमच्या मला बोलतोय.
बरं, कुठला शब्द?
बॉन्डिंग म्हणतात ना ते.
बॉन्डिंग.
<laughs> आपला पॅटर्न गावठी पॅटर्न, अख्ख्यांना नाचावणार, अख्खी कर गाजावणार, अशी आपली टाईल आहे.
वाव. हो. वा. बर.
सूरज भाऊ, सूरज भाऊ, मग आम्हाला साया द्या ना. मला कुठे इंग्लिश साया येतात.
हो.
मी माझं नाव लिहिलं, मला गुड कधी भेटलं नाही, पण माझ्या फॅनला मी गुड दिलं. मी म्हणायचं मला पोहे आणि उपीट नाही आवडत, मला फक्त चटणी भाकर द्या, मी त्याच्यावर स्पॉट बोलतो आणि सकाळी तीच खायचो आणि दिवसभर त्याच्यावर जगायचो.
नाही. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. खरं तर आज माझ्यासोबत जे दोन कलाकार आहेत ना, त्यांच्यामधलं साम्य सांगायचं झालं तर दोघं मातीतली कलाकार आहेत, मातीतली माणसं आहेत, आपली वाटणारी माणसं आहेत. एक आपले लोकप्रिय दिग्दर्शक kedar shinde आणि दुसरा जो आहे तो त्याच्या झापूक झुपूक स्टाईलने कायम वेड लावतो असा Suraj chavan. खूप खूप स्वागत आहे दोघांचं.
हा,
केदार सर, तुम्ही येऊन गेलेले आहात ऑफिसमध्ये, पहिल्यांदा आलाय. सूरज, काय वाटतंय?
ऑफिस मध्ये मी पहिल्यांदाच आलोय. ऑफिस बघून रंगी बिरंगी अख्खी कर भारी वाटत.
भारी वाटतंय ना? तसं सेटवर पण तुला भारी वाटत असेल ना, झापूक झुपूकच्या जेव्हा सेटवर तू शूट करत होतास?
हो, तिकडे बी भारी वाटायचं. ऊन लय होतं, कडक ऊन होतं आणि आम्हाला सारखं व्हॅनिटीत जायला लागायचं, परत यायला लागायचं, मेकअप बिकअप लय करायला लागायचं. मी तर मेकअप आवडत नाही, मला मेकअप आवडतच नाही, पण करायला लागायचं.
मेकअप नाही आवडत तुला? करायला लागेल.
हं.
पण केदार सर, तुम्हाला अनेक जण सूरज बद्दल खूप भरभरून विचारतायत. सूरजचं जे टॅलेंट आहे किंवा त्याचा तो खरेपणा तुम्ही ओळखलात, तुम्हाला त्याच्यात ते कॅरेक्टर दिसलं. मला तुम्हाला विचारायचं की तुमच्यातला टॅलेंट, तुमचा कलाकार कोणी ओळखला होता?
अरे बापरे! एकदम रिवाइंडमध्ये जायचं तर माझ्या आजोबांनी ओळखलं असेल, शाहिरांनी. म्हणूनच ती संधी दिली की लोकधारामध्ये मी काम करायला लागलो. मी 11 वर्षाचा होतो जेव्हा मी लोकधारामध्ये आलो आणि मग 84 साली लोकधारा आलं, 85ला मी जॉईन झालो. 85, 95, 2005, 40 वर्ष आत्ता मी स्टेजवर काम करतोय.
हो, पण ते सगळ्या मेमरी झाल्या समोर.
हां, आता एकदम रिवाइंड झालो मी.
<chuckles> पण सूरजमध्ये तुम्ही बऱ्याचदा म्हणताय की त्याला बघितलं की तुम्हाला तुमचं आधीचं सगळं आठवतं.
हां, म्हणजे मी थोडं काय आहे की आपण शहरात राहतो, पण तो गावाकडचा आहे. तर तो जो एक फरक आहे किंवा सूरज शिकला नाही. म्हणजे त्याला शाळेत तो गेलाच नाही. गेला तरी त्याचं काही लक्ष नव्हतं. आम्ही जरा शाळेत वगैरे गेलो, बट जर माझे जुने फोटो बघितले तर इतकाच रॉ होतो मी आणि असाच दिसायला होतो. आणि आमचे कलर्स असे आहेत ना की कलर गेले तर पैसा वापस.
<laughs> बरं.
असं आमच्या दोघांचेही कलर्स आहेत.
हा हा. पण सूरज, जेव्हा केदार सर इतकं भरभरून कौतुक करतात तुझं, काल पण ट्रेलर लॉन्च झाला आणि त्याच्यानंतर तुला काय काय रिस्पॉन्स मिळालाय, काय काय म्हणतायत लोकांना, आवडलंय तू ऍक्टिंग वगैरे करताना?
फॅन लोकांना उलट माझ्या लय आवडलंय, आग आग टाकली नुसती.
आवडलं ना? हा,
टेलर
आगाग म्हणजे ते इमोजीस असतात ना.
कळलं मला.
म्हणजे असे आग आग टाकले ना इमोजी, मग ती मला आनंद आहे, माझं फॅन इतकं मला प्रेम करतात.
<chuckles> आगीचे इमोजी. हा
बिग बॉस मध्ये एवढं प्रेम दिलं, सगळ्यात टॉपचं वोटिंग माझं होतं आणि बिग बॉसचा विनर मी झालोय, ते माझ्या फॅन मध्ये झालं.
हा, नक्कीच. पण सूरज, थोडीशी अशी काय आम्हाला असं तू जेव्हा असतो ना तर तुझ्याकडनं काय काय ऐकायची सवय आहे. गणपती बाप्पा मोरया हे ते ते जे काही तू एंट्री करतो सगळीकडे, म्हणजे लॉन्चलाही तू तशी एंट्री केली, बिग बॉस मध्ये एंट्री करताना किंवा टास्क करताना पण तू असं काही देवाची नावं घेत इतकी छान ऊर्जा आणायचा.
हम्म. हम्म.
तर मला वाटतं या इंटरव्ह्यूच्या आता सुरुवातीला तू ते म्हटलंस की आणखीन ऊर्जा येईल मस्त.
हम्म. चालतंय.
वा.
ओम नम शिवाय बाप्पा पार्वती मम्मी गणपती भाऊ कार्तिक भाऊ गौरी दिदी, अख्ख्या देवांचा आशीर्वाद, अख्ख्या देवींचा आशीर्वाद, आई मरे माता, ओम नम शिवाय, शिव शंभो हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. कालीच फाटलं हृदय तुटलं, माझ्या आई मरे माताचं नाव घ्यायला मला लईच बोले वाटलं. जय श्रीराम, ओम नम शिवाय.
वा, ही जी काय ऊर्जा आहे ना केदार सर, तुम्ही सेटवर अनुभवली?
नाही, नाही, सेटवर आमचा वेगळाच प्रॉब्लेम असायचा. आपण काय सेटवर सकाळी पूजा करतो कामाची सुरुवात करण्या अगोदर, तेव्हा गणपती बाप्पा मोरया म्हणतो.
बर. हा. हो.
आणि जेव्हा शूटिंग संपतं तेव्हा पॅकअप म्हणतो आणि मग गणपती बाप्पा मोरया म्हणतो.
हो.
हा असा मध्येच बोलायचा ना, तर मी त्याला थांबवायचो.
हा.
तर लोकांना वाटायचं पॅकअप होतंय. तर मी म्हटलं तू नको आता मध्ये बोलू.
हो हो हो, बरोबर.
आजूबाजूचे झालं, संपलं काय?
झालं, संपलं काम. <laughs> बरं, पण तुला सूरज, तू एकदम बिनधास्त आहे, कुठेही पटकन बोलतो छान. आम्ही बिग बॉस मध्ये पण बघितलं, इतकं छान तू वावरत होता सगळ्यांशी.
मी बिंदासच राहतो, म्हणजे असं आपण हायच तसा बिंदास, कारण खरं ते बोलतो म्हणून मी गाजतो, मार्केटमध्ये चलतो आणि माझा फॅन मला जपतेत, त्यांच्या काळजात ठेवतात, मी त्यांना माझ्या काळजात लपवून ठेवलंय, असं जपून ठेवलंय की काय सांगायलाच नाही.
हा. हो. हो. पण तुला कसली भीती वाटते का भीती कसली वाटते सूरजला?
कसं? मला उडी टाकायची एक म्हणजे आता ना, आधी वाटायची भीती विहिरीत.
कुठे? विहिरीत उडी मारायची भीती वाटते?
म्हणजे आम्ही पोहायला गेलो ना, मुंडका मारायचो, किरण मारायचो, सुरकी मारायची म्हणलं ना, ती लय खाली जायचो ना.
हां, हां, हां. हां.
मी तर बी आणायचो विहिरीतला, म्हणजे दगड-बिगड माती आणायचो.
हो.
इतकं मला दम आहे विहिरीत.
हो. पण आता सिनेमामध्ये, चित्रपटामध्ये तुला काही उडी वगैरे मारायला लावली?
दम नाही लागत मला. हां, वरून उली आणायची होती. सरांना म्हणलो टाकू का उली?
हां.
तसलं ते बांधतात ना.
हां.
काय?
हार्नेस होतं ना.
हां, हां.
हार्नेस बांधलं होतं. बरं.
मी म्हणलं ते कशाला बांधताय, माझं मी टाकतो अशीच. मला सवय आहे.
बरं. हां.
पहिले टाकायचो ना विहिरीत, डायरेक्टच ओले बेत नव्हतं, मागं पुढं काय बघायचं नाही. डायरेक्ट उडी हाणायचो.
बरोबर.
मग सरांना म्हणलं टाकू का उडी? सर म्हणलं तसं नको करू बाबा.
हं. हां.
तिथं तुझ्या बहिणी आम्हाला काय सांग.
<chuckles> हो, तुला जपायचंय कारण सरांना.
हां.
पण केदार सरांसोबत काम केलंय म्हणजे इतके मोठे-मोठे कलाकार, ॲक्टर्स आहेत, त्यांना काम करावंसं वाटत असतं कायम केदार सरांसोबत आणि तुला संधी मिळाली. काय वाटतंय?
मला संधी भेटली ती माझं ओम नमः शिवाय पप्पा. केदार ओम नमः शिवाय.
हो, वॉव! हे त्याने किती छान कनेक्शन सांगितलेलं. पण त्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये ना तो असं कमी शब्दात पण इतकं छान बोलून जातो ना. केदार सर, तुम्हाला ते जाणवलं त्याच्यासोबत इतका वेळ घालवताय आता तुम्ही?
पहिला तो जरा सेट व्हायला वेळ लागतो. कारण त्याला ती सवय नाही ना इकडची किंवा आपल्या माणसांची.
हां. हो, हो.
आधी खूप भ्यायचा तो माणसांना. अजूनही भीतो. खूप गर्दी वगैरे आली की त्याला जरासं थोडंसं चाचपडायला होतं.
<chuckles> हां.
हो.
पण सराव झालाय आता. माझ्याबरोबर आता ऑक्टोबरला तो बाहेर आला बिग बॉसच्या घरातून. त्याच्यानंतर आम्ही मला असं वाटतं नोव्हेंबरपासून काम सुरू केलं आणि जानेवारीपासून तर तो माझ्याबरोबरच आहे.
हं. हं.
त्यामुळे आता इतकी लोकं भेटतायत, इतक्या लोकांशी तो संवाद साधतोय.
बरोबर.
त्यामुळे एक प्रकारची तरी त्याची प्रॅक्टिस झालेली आहे आणि ती भीड चेपली आहे.
हं.
आणि भविष्यामध्ये यापेक्षा जास्त फरक पडलेला दिसेल. हळूहळू पडतो ना.
हो.
आपण पण नवीन होतो ना.
हो.
आपल्याला पण बाचकायला होत होतं.
हो.
हळूहळू आपल्याला पण त्याची सवय लागली. तसंच आहे.
हो. पण झाली आता सवय सूरज? आता पण इंटरव्ह्यू वगैरे तू इतकं छान देतोय, सगळं बोलतोय.
कधी-कधी वाटतं, <chuckles> पण कधी-कधी वाटत नाही.
हां.
मी पब्लिक गेलो मध्ये माझ्या फॅन असतात ना, ओपनिंग-बिपनिंग बिनधास्त बोलतो.
हां. हो.
कारण ती मला एक शिट्ट्या-बिट्ट्या वाजल्या मला बी जोश येतो.
हो ना?
मग मी काय थांबतो होय? ज्या पॅटर्नमध्ये मारतो, मार्केट हलवून टाकतो.
वाह!
असं आहे.
आम्ही बघितलं गुढीपाडवा यात्रेमध्ये वगैरे तू इतका रमलास, तेव्हा पण तू इतकं छान सगळ्या फॅन्सला भेटला. अजूनही फॅन्स म्हणजे बिग बॉस संपल्यानंतर पण तुझे फॅन्स तुला प्रेम करतायत. काय?
लय प्रेम करतात. त्यांचं तर खरंच कुठं गेलं तरी मी आभार मानतोच.
हो.
माझ्या अख्ख्या महाराष्ट्राने, माझ्या आयांनी, बहिणींनी, भावांनी मला इतकं प्रेम दिलं.
हं.
बिग बॉसमध्ये दिलं. आता zapuk Zupuk 25 एप्रिलला येतोय. फक्त तुमच्या लेकावर एकदा विश्वास ठेवा आणि थिएटरमध्ये जा.
हां.
मग काही करायचंय, काहीही बोला.
वाह!
पण बिग बॉस मध्ये इतके मित्रमंडळी झाले तुझे, पॅडी दादा असेल, सगळ्यांसोबत तुझी इतकी छान मैत्री झाली ना, ते त्यांनी बघितलं का ट्रेलर गाणी?
माझी बॉन्डिंग, मला इंग्लिश शब्द येत नाही, पण आता तुमच्या मला बोलतोय.
बरं, कुठला शब्द?
बॉन्डिंग म्हणतात ना ते.
बॉन्डिंग.
<laughs>
वाव. आज दुसरा, काल आपण सरप्राईज बद्दल बोललो होतो, सरप्राईज पण बोलला होता तू मस्त. आता बॉन्डिंग.
सल्फाय नाही येत, बोबडी बोलली.
हा, बॉन्डिंग मस्त बोललायस. <chuckles>
बॉन्डिंग भारी आहे.
हा.
म्हणजे नवीन माणसं होते बिग बॉसच्या घरात गेल्यावर भीती होती, कसं आपण त्यांच्याबरोबर बोलायचं.
हम्म.
आपले जुने माणसं असतात त्यांच्याबरोबर बॉन्डिंग झालेलं असतं, आपण लायलेलो असतो.
हम्म.
आणि नवीन माणूस दिल्यावर त्यांच्याबरोबर कसं बोलणार, कसं वागणार असं वाटत होतं.
हम्म.
पण एक असं वाटलं ना, गावाकडचा आपलं काय ती डीपी दादा कोल्हापूर ती दिसलं, तू भिवू नको सूरज.
हो. हो. हम्म.
सरांच्या समोर गेलतो, लितेश समोरच्या, लितेश सरांच्या समोर गेलो. आधी दडपण आलं, एवढ्या मोठ्या व्यक्ती समोर कसं बोलायचं. मग मी वाईच माझा ते डायलॉग हाणला, वाकल्या तिकल्या बाबलीचा हिरवा हिरवा पाला, बिग बॉसच्या घरात झुकेगा नाही साला.
हो हो, वा. आणि तुझी zapuk Zupuk स्टाईल, आता तर चित्रपट आलाय, गाणं आलंय, पण ते बिग बॉस मध्ये काय अक्षय कुमार वगैरे सगळ्यांना तू नाचवलं सूरज.
आपला पॅटर्न गावठी पॅटर्न, अख्ख्यांना नाचावणार, अख्खी कर गाजावणार, अशी आपली टाईल आहे.
ओ वा. हा, काय म्हणजे केदार सर, तुम्हाला काय विचारू मी याच्याबद्दल आता?
अ,
काय हे जे काही तुम्ही शोधून काढलंय.
नाही, नाही, शोधून नाही. तो असाच आहे ना.
हा.
आणि सिनेमा करताना आपण कसं करतो, आपण ॲक्टर्सना सगळ्यांना घेतो आणि तो सिनेमा करतो. या सिनेमाची गोष्ट सादर करताना तो अस्सल गावाकडचा मातीतला कॅरेक्टर मला पाहिजे होतं.
हम्म. हो.
आणि ते कॅरेक्टर मला बिग बॉसच्या अख्ख्या जर्नीमध्ये सापडलं. आणि सूरज ॲक्टर म्हणून काम करत नाहीये.
हम्म.
तर तो जसा तुझ्याशी आत्ता बोलतोय आणि जसं तो बिहेव करतो आजूबाजूच्या लोकांबरोबर, त्याच पद्धतीने मी त्याला काम करायला लावलंय.
हो.
मी त्याला सांगितलं नाहीये की म्हणजे आता छोटासा तो एक प्रसंग आहे की जिथे तू ट्रेलरमध्ये बघितलं असशील की तो रडतो आणि त्याच्या डोळ्यातून पाणी येतं.
हम्म. हो.
तर त्याला ग्लिसरीनची सवय नाही, त्याला काही कळतच नाही ग्लिसरीन वगैरे ना.
बर.
तर त्याला तो मेकअपमन वगैरे आपले ग्लिसरीन आणून देतात. तो म्हणाला मी काय टाकणार नाही डोळ्यात बिळ्यात काही.
हा.
तर
मसाला टाकल्या का आग काढायची. मग मी म्हटलं नको बाबा तसलं काय आहे ते.
मग तू कसं दिला तो शॉट?
मी त्याला सांगितलं की तू आयुष्यातली कुठली तरी एक
पहिलं जुनं आठव
हा.
महत्वाची अशी गोष्ट आठव ज्याचा तुला त्रास झालाय.
हम्म.
मला.
आणि त्याला वेळ दिला तेवढा. आणि मग एक्झॅक्टली तो बसलेला होता, त्याचे डोळे भरायला लागल्यानंतर मी कॅमेरा रोल केला आणि तो करेक्ट शॉट मला मिळाला.
हम्म.
तर त्या पद्धतीने हे काम करून घेणं गरजेचं होतं.
वाव. वा. आणि हे तुम्ही म्हणजे अभिनेते जे आहेत, अभिनेत्री आहेत, कलाकार त्यांच्यासोबत करू शकता, पण सूरजसाठी ते तुम्हाला सगळंच चॅलेंजिंग राहील.
हां, म्हणजे आपल्याकडे असे अभिनेते आहेत की त्यांना इथे रडायचंय म्हटल्यानंतर टचकन डोळ्यात पाणी येतं. असे पण आहेत, कारण त्यांना ती सवय लागलेली असते.
हो, हो, हो. हं.
सराव असतो. याला माहीत नाही ना. तर या सगळ्या गोष्टी टेक्निक वापराव्या लागतात. हा सिनेमा करताना कसं आहे की ना, बाईपण भारी देवानंतरचा सिनेमा आहे.
हो.
जिओ बरोबरचा माझा दुसरा सिनेमा, माझा 16वा सिनेमा, सूरजचा पहिला सिनेमा. पण मी 16 सिनेमे जे केले ते लोकांच्या प्रेमाने केलेले आहेत. लोकांच्या प्रेमावर ते मोठे झालेत.
हं.
बाईपण भारी देवाचं एवढं यश बघितल्यानंतर जो येणारा सिनेमा असेल तो कसा असेल, तो काय मी करायला पाहिजे, याचा जबाबदारी आणि दडपण खूप आहे.
हं.
आणि कष्टालाच आपण मागे पुढे बघणार नाही. कारण प्रेक्षकांचं कसं असतं माहिती आहे ना, त्यांना बाकी सगळ्या गोष्टी जाऊ देत, पण ना कष्ट दिसतात, त्यांना सिन्सिअरिटी दिसते आणि त्याच गोष्टींकडे प्रेक्षक मन लावून गर्दी करतात.
हो. हं.
त्यामुळे मी फक्त एकच डोक्यात ठेवलं होतं की आपण कुठेही कष्टात कमी पडायचं नाही आणि आपल्या स्वतःला एक जोखण्याचं एक मोमेंट असते ना, की आता 30-32 वर्ष मी काम करतोय, अजूनही माझ्यामध्ये ती आग आहे का?
हं.
तर मी काम करू शकतो का? का मी फक्त सीझन्ड आणि ट्रेंड ॲक्टर्स बरोबरच काम करायचं?
राइट.
यावेळेस मला हे कॅरेक्टर म्हणून जर सूरज पाहिजे असेल तर मला माहिती आहे की मला मेहनत घ्यावी लागणार आहे, तर हे मला जमेल का?
हं.
एवढा विचार करून मी हा सिनेमा सुरू केला आणि मला असं वाटतं मला जमलंय.
पण सर म्हणजे अगं बाई अरेच्चा, सही रे सही किती आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत. नाटक, मालिका, चित्रपटांमध्ये आणि त्या चित्रपटांमधली गाणी, या सगळ्या गोष्टी, एक तो ऑथेंटिसिटी म्हणतो ना आपण, kedar shinde म्हटल्यावर ती जबाबदारीनं तुम्हीही ते करायचे आणि प्रेक्षकांनाही माहिती होतं की केदार शिंदेचे चित्रपट आहे, मालिका आहे, तर त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं आणि आपल्याला सापडणार आहे. पण हा सगळा बाज झापूक झुपूकच्या निमित्तानं सगळं वेगळं झालेलं आहे. म्हणजे गाण्यांच्या बाबतीतही आणि आता ज्या पद्धतीनं तो मसाला चित्रपट प्रेझेंट करतोय, म्हणजे अनलाईक you, म्हणजे ते तुमच्यासारखं नाहीच आहे असं.
थोडं अपडेट व्हायला पाहिजे ना प्रेरणा.
हां.
मी आता 32 वर्ष काम करतोय, तर मी तेच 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 काम करत राहिलो तर प्रेक्षकांचा विश्वास उडणार आहे.
हो.
आज बाईपण भारी देवा 6 अभिनेत्रींबरोबर मी सिनेमा करतानाही मला बऱ्याच लोकांनी मूर्खात काढलं होतं की अरे यांना हिरोईन म्हणून कोण स्वीकारणार, पण टॉपच्या अभिनेत्री होत्या त्या आणि त्यांनी काम चांगलं केलं होतं, कॉन्टेंट चांगला होता आणि त्यांचे कॅरेक्टर्स एवढे स्ट्रॉंग होते की जे रिलेटेबल होते.
हं. राइट.
या सिनेमामध्ये पण कॉन्टेंट उत्तमच आहे आणि त्याच्यात रिलेट करणारं सूरजसारखं एक कॅरेक्टर आहे, जे लोकांना बघताना असं जाणवेल की अरे यार, या पोराबरोबर तो कधीच ॲक्टर वाटणार नाही, तर सतत त्याच्याबरोबर हे घडतंय म्हणून तुम्ही इन्व्हॉल्व जास्त व्हाल.
हं. राइट.
तर हा फक्त एक थॉट आहे या सगळ्या गोष्टींमध्ये.
हं. पण सूरज, आता हिरो म्हणून कसं वाटतंय तुला? म्हणजे तू टिकटॉक रील्स वगैरे करायचा तेव्हा पण तू हिरो वाटायचा, तू स्वतःला हिरो म्हणून प्रेझेंट करायचा. त्याच्यानंतर बिग बॉस मध्ये पण तू zapuk Zupuk करून हिरो दिसला.
मी हिरो आहे ते माझ्या फॅनसाठी.
हां.
मी स्वतःला कधीच म्हणणार नाही मी हिरो,
बरं.
कारण त्यांच्यामुळे आज मी इथे तुमच्या बरोबर बोलतोय, गप्पा मारतोय, त्यांच्यामुळेच आहे.
हो.
काय आहे ते माझं आयुष्य त्यांच्यामुळेच आहे.
हो.
बदललंय आयुष्य आई मरे माता ओम नम शिवाय गणपती बाप्पा फॅन त्यांच्यामुळेच आहे आज काय आहे ते.
तुझं घर तयार झालं सूरज? म्हणजे घराचं?
काम चालू आहे.
हा.
आता वरचा ते काय म्हणतात?
स्लॅब.
स्लॅब पडलाय आणि खालचं बांधकाम चालू आहे.
वा. मग आता त्या घरात पहिल्यांदा कोणाला नेणार आहेस तू घर तयार झाल्यावर?
लगेच कोणाला नाही.
<chuckles>
बहीण आणि दाजी बसतात पूजेला. लगेच आपण नाही बसायचं.
हा. पण केदार सर.
लगेच करत नसतात ना काहीतरी ते शुभ मंगल कसा.
हो हो हो.
हां, हां.
<chuckles>
शुभमंगलचा काय विचार केलायस तू?
लगेच नाही.
लगेच नाही, अजून वेळ आहे ना, आता अजून रिलीज पण होते ना फिल्म.
नाही. सरांनीच सांगितलंय मला.
कुणी सांगितलं?
<laughs> हां.
केदार सरांनी काय सांगितलं तुला?
लगेच प्रेमात पडू नको.
लगेच प्रेमात पडू नको. वा, काय हे सर
<chuckles>
मुलीगत धोका मिळेल.
उपदेश. <laughs> वा, अरे बापरे.
गोलीगत धोका भेटेल. हं.
केदार सर, काय तुम्ही त्याला मार्गदर्शन करताय या सगळ्या गोष्टीमध्ये?
हं.
नाही, मार्गदर्शनपेक्षा असं आहे की ना तुमची एक वेळ असते आणि त्या वेळेमध्ये तुम्ही किती काम चांगलं करता आणि सेटल होता हे महत्वाचं आहे.
हो.
मी म्हटलं सेटल व्हा.
हो.
कारण आता काही तसं काही तो त्याचं वय झालंय असं नाहीये. तो अगदीच 23-24 वर्षाचा आहे.
हो.
लग्नाला एखाद वर्ष अजून गेलं तरी लग्न होऊ शकेल. पण लग्नाच्या या सगळ्या धावपळीमध्ये जी आत्ता तुला काम संधी मिळतेय, त्या संधीकडे खूप मन लावून काम कर आणि खूप फोकस राहा, की मला काय कुठे जायचंय.
मिळालं. हम्म.
एकदा ते सगळं सेटल व्हायला लागलं आणि लोकांना कळायला लागलं, की मग आपसूक या सगळ्या गोष्टी होतात.
हम्म.
आणि तसंही बघ, घर, गाडी आणि बायको ही योग आल्यानंतरच तुमच्या नशिबात येते.
येते.
तुम्ही कितीही काही करण्याचा प्रयत्न केला.
ते देवाच्या हातातच असतं.
अनुभवाचे बोल आणि तो.
म्हणजे आता 29 वर्ष मला संसाराला झाली म्हटल्यानंतर मला माहिती आहे ना, मी तर 23व्या वर्षी लग्न केलं होतं.
हो.
म्हटलं मी केली चूक तू नको करू.
<chuckles>
आमची माझे मित्र बी लय जण म्हणतात, लग्न
<laughs>
बर.
लगेच करू नको.
लग्न करू नकोस.
कारण संसार हे लय कठीण आहे.
हा.
सोपं नसतंय काय बी. बायकोला काय लागेल ती द्यायला लागतं.
आणि
हम्म.
हा ना.
मला चिंता बायकोची आहे, कसं स्वीकारेल आणि सांभाळेल बिचारी.
<chuckles> हो, सर काय
तिला सगळ्यात आधी तर
<laughs>
लावलंय?
<laughs> zapuk Zupuk करायला लावू नकोस तिला बसा.
नाही, नाही, नाही.
नाही, नाही, नाही. तसा म्हणजे
नाही, पण त्याचे तुझ्या मुलीच्या बद्दलच्या संकल्पना डोक्यात काय आहे, मुलगी कशी पाहिजे ते सांग, काय वाटतं?
हो, काही आम्ही बिग बॉस मध्ये थोडं थोडं ऐकलं, पण आता पूर्ण सांगून टाक, तुला कशी मुलगी पाहिजे?
मला मुलगी मला साधी सिंपल साडी घालणारी.
हम्म.
कारण आपली गावाकडची तीच आहे ना लीच.
हो.
काय म्हणतात लीच का काय ते?
संस्कृती असेल.
हां.
ती जपायला पाहिजे ना पहिल्यापासून. आमच्या बहिणी बघितल्या ना कशा आलत्या बिग बॉसमध्ये.
हो. हो.
तर ती जपलं ना तर माझ्या महाराष्ट्राला भलं वाटणार.
हम्म. हम्म.
माझ्या महाराष्ट्र माझ्या प्रेम करतंय म्हणल्यावर बायको बी तशी पाहिजे ना.
पण शिकणारी पाहिजे, शिकलेली पाहिजे बायको.
शिकलेली बाई तरी पाहिजे, कारण मी शिकलो नाही, ती तरी पाहिजे शिकलेली.
पण तुला आता शिक्षण पूर्ण करावं असं वाटतं सूरज?
आता माझी फॅन आहेत ना छोटी-छोटी लय बारकी मुलं असतात.
हा.
आमचा पिक्चर चालू होता तुम्हाला सांगतो. ती परत आली, वह्या घेऊन परत आली.
बर.
सूरज भाऊ, सूरज भाऊ, मग आम्हाला सह्या द्या ना. मला कुठे इंग्लिश सह्या येतात.
हो.
मी माझं नाव लिहिलं.
मला गुड कधी भेटलं नाही, पण माझ्या फॅनला मी गुड दिलं.
म्हणजे काय करतो तो सूरज लिहितो आणि असा टिकमार्क करतो.
आणि असं
हो, वॉव, सो स्वीट.
तर ते त्याला कधी गुड नाही मिळालं तर टिकमार्क म्हणजे गुड, ते त्यांनी दिलं सगळ्यांना.
किती छान आहे. पण मला असं वाटतं तू शिक्षण काय तुला पूर्ण करावंसं वाटतंय? काय त्याच्याबद्दल काय विचार करतोयस?
मला लय जण म्हणतात, तू पहिलं शिक, कुठल्या तरी हायस्कूल शाळेत जा, मराठी शाळेत जा, कॉलेजला नको जाऊ, पण शाळेत जा, पहिलीच म्हणलं तरी बस, पण शिक म्हणते.
हां. हां.
पण आता प्रॉब्लेम काय माहिती ना, हा शाळेत गेला तर लोकांना झापूक झुपूकच करायला लागेल ना, त्याची चिंता मला जास्त आहे.
सगळ्यात आधी हो.
म्हणजे प्रत्येक जण, हा म्हणजे प्रत्येक जण शिक्षण सोडून याच्याबरोबर याचे शब्द ऐकून ते पाठ करायला लागतील, त्याची चिंता मला जास्त वाटते.
पहिल्या लेक्चरला झापूक झुपूक असेल. हो. पण हां, म्हणजे त्यालाही वाटतंय की काहीतरी थोडंसं शिकावं आणि त्याच्याने तुला आणखीन मदत होईल. पण केदार सरांसोबत राहून काय सवयी बदलल्या आहेत तुझ्या सूरज? कारण आम्ही बिग बॉसच्या वेळेस पण तुझी इंटरव्ह्यू केला होता ना, तर आता थोडंसं आम्हाला वाटतंय आहे सूरज तसाच, पण आता जरा शांतपणे बोलतोय आणि तो बऱ्याच गोष्टी बोलायला
आता लय म्हणजे गप्प आहे मी, म्हणजे तसं मी बोलतो, एकदा घुसलो ना मग मी थांबत नसतो.
हां. हां. बर.
बोलायला आवडत नाही, मग माझा पट्टा सुरू झाल्यावर मी थांबत नाही.
बर. मी तुला म्हणूनच माईक दिलाय, तू सुरू कर.
म्हणजे <chuckles> त्यामुळेच.
<laughs>
आणि
फरक काय पडला तुझ्यात इतक्या दिवसात असं विचारलं?
इतके दिवस फरक पडला असं की सरांनी मला लय काय शिकवलंय.
हो.
म्हणजे मी जायचो ना, आम्ही मला वाजायच्या लवकर उठायला सांगायचं सर, पाठ करायला लागायचं ना गाणं, तसं 5:30, 5 वाजता, 4 वाजता, कधी कधी 3 वाजता बी.
बर. किती वाजता उठायचास तू? बर.
इतकं वाजता उठायचं, उरकायचं, तिथं जाऊन नाश्ता करायचा. नाश्ता मी कधी केला नाही, चटणी भाकर खायचो तिखट, आपले नाही होती शेंगदाण्याची चटणी असायची, ते खायचो.
हां. हो.
मी म्हणायचो मला पोहे आणि उपीट नाही आवडत, मला फक्त चटणी भाकर द्या, मी त्याच्यावर स्पॉट बोलतो.
नाही. हं.
आणि सकाळी तीच खायचो आणि दिवसभर त्याच्यावर जगायचो.
हां.
आणि रातचं मग जेवण असायचं.
हां.
किती वाजता? 9 वाजता.
हां. पण ती सवय त्याची ती कायम राहिलेली आहे. पण एक शूट केलं ना तू, रडलास तू, आम्ही ट्रेलरमध्ये बघतोय, तुला राग आलाय तर ते पण डायलॉग बोलतोयस तू, आणि ट्रेलरच्या शेवटी जी काही स्माईल दिलीस तू, हे सगळे तू रील करताना किंवा टिकटॉक.
ठीक आहे, इथं बसले साहेब, त्यांनीच केलंय असं.
हा इथे बसलेस आहे, कसं करून घेतलं सांग ना सूरज, म्हणजे तुला ऍक्टिंग शॉट.
रागावलं लय, चिडलं माझ्यावर, सूरज मला असं पाहिजे, मला तसं पाहिजे, तू दिलाच पाहिजे हे मला सीन.
हा. हम्म.
मी बी म्हणलं सर देवाचं नाव घेतो आणि तुम्हाला देतो.
हा. वा. आणि पण लगेच करायचा मग तो शॉट.
हा लगेच करायचं.
वा.
पण आलगाव जायचं मला बी शब्द बोला येत नाही ना, बोबडे बोलते मध्ये आधी मध्ये कधी बी, त्यामुळे लय बोला येत नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म.
मग एकदा शिकलो, सरांनी सांगितलं तुला ही वाक्य बोलायचं बोलायचं.
नक्कीच. पण सर ते किती चॅलेंजिंग होते सगळ्या गोष्टी याच्याकडनं काढून घेणं, सूरजकडनं वेगवेगळे इमोशन्स.
मी मगाशी उत्तर याचं दिलंय. It was a testing period for me also ना.
हा.
मी स्वतःलाच मला किती येतंय याची परीक्षा मी स्वतः घेत होतो. म्हणजे ते काय आहे, मला कोणी संधी कधीतरी दिलीच होती ना. आज जर मी इतके सिनेमे आणि इतकी नाटकं आणि इतक्या सिरियल्स केल्या, ती पहिली संधी देणारं कोणतरी होतं आणि विश्वास ठेवणारं कोणतरी होतं.
राईट.
आज मी संधी दिली असं नाही, त्याची संधी त्यांनी मिळवली. मी कधीच कोणाला संधी देऊ शकत नाही किंवा मी तसा विचार पण नाही करत की कोणी कोणाचं करिअर इकडे घडवत नाही आणि कोणी कोणाचं करिअर इकडे बिघडवू शकत नाही.
हो.
तुमचे टॅलेंट्स असावे लागतात आणि सूरजमध्ये एक एक्स फॅक्टर आहे. तू एक आज तू किती दिवस त्याला बघतेस, त्याच्याशी बोलताना एक आपल्याला जाणवायला लागतं की याच्यामध्ये काहीतरी एक वेगळी जादू आहे.
आहे. राईट.
ती जादू आहे आणि ती जादू करेक्ट या कॅरेक्टरमध्ये कशी आणायची हे दिग्दर्शकाचं काम आहे आणि तेच इतकी वर्ष मी करतोय. आणि मी एकांकिका स्पर्धेतून आलेला मुलगा आहे ना, त्यामुळे मी कॉलेजमध्ये पण ज्या रॉ मुलांना शिकवायचो, ज्यांना काही माहिती नसायचं, तीच आता गोष्ट मला पुन्हा एकदा नव्याने जगायला मिळाली आहे.
हो.
सो I am happy की मी परत एकदा माझ्याकडे शून्याने सुरुवात केलेली आहे. जेव्हा मी बाईपण भारी देवा 95-96 कोटीचा धंदा देणारा सिनेमा केला आहे, तरीही त्याच्यानंतरचा सिनेमा मी परत शून्यातून सुरुवात केली.
राईट.
आणि सूरजबद्दल मी एवढी खात्री तुला देऊ शकतो की तू काय, खूप त्याचे फॅन्स आहेत, चांगलं बोलणारे पण आहेत आणि काही लोक आहेत ती जी ट्रोल करणारी आहेत. पण मला खरंच सांगायचं की एकदा येऊन बघा ना त्यांनी कसं केलंय. आपण मागे काय घडलंय त्याच्याने जज नाही करू शकत.
हो.
आपण जे आत्ता होतंय, सुरू आहे, याच्यावर विचार करण्याची गरज आहे. त्यामुळे एकदा सूरजला काम करताना बघा थिएटरमध्ये आणि मग थिएटरमध्ये काम बघितल्यानंतर मला माहिती आहे की काय फरक पडेल.
हो.
आज एक ट्रेलर आल्यानंतर कालपासूनच्या कॉमेंट्स मी ज्या वाचतोय त्या इतक्या वेगळ्या झालेल्या आहेत आणि इतक्या पॉझिटिव्हिटी सगळीकडे पसरायला लागली.
हो. हो.
ते कामानेच पसरली ना. तर तो तर ट्रेलर 2.25 मिनिटाचा आहे. इथे तर 2 तास 20 मिनिटाच्या फिल्ममध्ये सूरजने काम केलेलं आहे आणि मला माहिती आहे सूरजने काय कष्ट घेतले.
हो.
मग काम माझं करून घेण्याचं आहे, पण शेवटी पडद्यावर दिसतं कोण?
सूरज.
तो त्यांनी काम चांगलं नाही केलं तर ते मला पण नुकसान होणारच आहे, पण त्याच्यावरून त्याचं पण नुकसान होणार आहे ना.
हो.
याचं पण त्याच्या या गोष्टी सगळ्या डोक्यात आहेत. पण he has done, खूप कष्ट घेतलेत. मी खूप रागवतो आणि ते सहन केलंय त्यांनी.
हो.
आणि मी नेहमी त्याला एकच सांगतो की कसं आहे त्यांना हे सगळे राग, लोभ वगैरे सगळ्या गोष्टी आहेत ना, या पडद्यावर दिसत नाहीत. पडद्यावर suraj chavan दिसणार आणि मला खात्री आहे की सिनेमानंतर suraj chavan लोकांच्या मनात तर आहेच, पण मनावर राज्य करेल.
राईट. तर त्याच्या चेहऱ्यावरूनही जाणवतं की त्याला पण उत्सुकता आहे, ते लोक आता बघतील तेव्हा कसं.
त्यांनी पण नाही बघितलाय ना सिनेमा पूर्ण,
हो.
मी अजून नाही बघितला.
नाही बघितलं? वा वा.
माझा पिक्चर येतोय तरी मी नाही बघितलं.
म्हणजे डबिंग पुरतं जेवढं आहे तेवढं त्यांनी बघितलंय, पण असा पूर्ण सिनेमा नाही बघितला.
हो. राईट. वा.
डबिंग केलं मी, मस्त डबिंग केलं. लय अलगद जात होतं डबिंग तर.
मजा आली. हो.
असं बोलायचं, असं रडायचं सोपं आहे का? तसंच करायचं.
हा.
ते सोपं नाही. लय अलगद म्हणजे इतकं अलगद गेलं ना ती.
समोर गेल्या गेल्या आपण आपल्या ॲक्शनमध्ये बोलतो, काय करायचंय काय नाही. पण तिथं जाऊन नुसतं कानात हेडफोन घालायचं आणि बोलायचं ते सोपं नाही.
हो, अवघड आहे.
आणि मॅचिंग तसंच पाहिजे. टोन खाली पाहिजे, वर पाहिजे. ती जमलं नव्हतं मला. पण ती डबिंग मग मी एक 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 शब्द घेतलं.
वा, पण तुला मजा आली.
हं. मजा आली.
वा, आणि आम्ही बघतोय ट्रेलर आणि ते गाणं झापूक झुपूक, तर एकदा ती स्टाईल होऊन जाऊ दे सूरज इंटरव्ह्यूच्या शेवटाला.
खूप मजा आली. <clears throat> चालतंय. मी बोलताना गोली ग झापूक झुपूक झापूक झुपूक, मी बोलताना गोली ग झापूक झुपूक झापूक झुपूक, मी फालतो गोली ग झापूक झुपूक झुपूक झुपूक, मी गोल गोल गोली ग झापूक झुपूक झापूक झुपूक. आलो गोली गत आम्ही इथं, तुम्ही लाडे बघा आता मग बुक्की टेंगुला आणू का खाऊन गोली ग.
ओहो वा, कमाल. zapuk Zupuk या चित्रपटासाठी केदार सर तुम्हालाही आणि सूरज तुलाही खूप खूप शुभेच्छा संपूर्ण टीम.
प्रेरणा एक गंमत सांगायची आहे.
धन्यवाद ताई.
Yes sir, please.
मी तर दुसऱ्यांदा आलो या ऑफिसमध्ये सकाळच्या. सुरेश पहिल्यांदा आलाय.
हो.
एक तर तो गेटमधून आतमध्ये आल्यानंतर म्हणाला, एवढा मोठा मॉल आहे. म्हटलं मॉल नाही, हे ऑफिस आहे.
ओके.
आणि मग तुमच्या लिफ्टमध्ये शिरल्यानंतर
ती लिफ्ट होती ना काचची अख्खी, बाहेरचं दिसत होतं.
हो हो
आपलं कसं आता दुसऱ्या मुंबईमध्ये रेप असतात, ती पॅकिंग असतात, म्हणजे दिसत नाही बाहेरचं काय.
हो, बरोबर.
ही काचचीच आहे अख्खी. मी म्हणलं ह्या काचेचं माझं डोलच फिरत होतं, घर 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 घर, हे असं कसं बोल चाललंय, म्हणजे इतकी भ्या वाटत होती.
वा, आवडली ना तुला? मग तू आता नेहमी येशील त्या लिफ्टसाठी का होईना किंवा मला भेटण्यासाठी का होईना, तर तू नेहमी येशील.
<chuckles> येणार येणार येणार.
<chuckles> सूरज, आणखी काही मला प्रश्न तुला विचारायचे आहेत, कारण तू केदार सरांची फिल्म बघितली आहे का? कोणती मराठी फिल्म बघितली आहे का? तुला कोणता हिरो आणि हिरोईन सगळ्यात जास्त आवडतो?
मला लय ते सर आवाज.
रितेश सर आवडतो. वा.
मराठी
डायरेक्ट म्हणजे माझ्यावर काम केले, पण रितेश सर ऍक्टर म्हणून आवडतात. नाही, पण खरी गोष्ट आहे.
बरं, हिरोईन?
नाही.
हो.
इतका भाऊ म्हणजे एक तर भाऊचं प्रेम पण ह्याच्यावर आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाऊ आहेच प्रेम लावणारा माणूस.
हा. हो, आणि आम्ही ते लॉन्चला पण बघितलं, ते आले आवर्जून, त्याला भेटले.
अरे बिग बॉस मध्ये पण बघ, मी तर आता त्यांच्याबरोबर या बिग बॉसच्या सगळ्या जर्नीमध्ये त्यांच्या जवळ आलो, पण ह्याच्यावर खूपच प्रेम करतो.
लय म्हणजे सरांचं लय प्रेम आहे माझ्यावर आणि मी बी त्यांच्यावर लय प्रेम करतो, कारण त्यांचा तो लय भारी पिक्चर मला लय आवडतो.
हो. हा.
परत दुसरा एक आहे अजून मराठी पिक्चर त्यांचा कुठला वेड, वेड लावून ते गाणं बी लय आवडतं, म्हणजे त्यांचा पिक्चरच भारी आहे.
वेड लावलंय ते गाणं. वेड. वा, आणि हिरोईन कोणती आवडते?
लक्ष्मिका. <chuckles>
रश्मिक?
साऊथ.
वा, डायरेक्ट डायरेक्ट पुष्पापर्यंत पोहोचलेला आहेस तू.
डायरेक्ट साऊथलाच जातो.
मला लक्ष्मिकाच आवडतं.
वा, हे मला कॉम्बिनेशन आवडलेलं आहे तुझं.
हा, त्याची कोण नसते त्याची रश्मिका असते.
Thank you so much. पुन्हा ऐकायचं काय म्हणलंयस तू?
त्याची कोण नसते त्याची रश्मिका.
वा, हे viral होणार आहे. <laughs> खूप खूप शुभेच्छा सूरज तुलाही. Thank you so much.
धन्यवाद ताई.
All the best.
धन्यवाद.